जगी ऐसा बाप व्हावा, त्याचा वंश मुक्तीसी जावा. पोटा येता हरले पाप, ज्ञान देव माय बाप. मुळी बाप होता ज्ञानी, तरी आम्ही लागलो तयाचे ध्यानी. पोटा येता हरले पाप, ज्ञान देव माय बाप. तुका म्हणे पोटीचे बाळ, माझी पूर्वा ब्रह्मीची आळ. पोटा येता हरले पाप, ज्ञान देव माय बाप. मंगलम भगवान विष्णुर्मंगलम गरुडध्वजः, मंगलम पुंडरीकाय मंगलाय तनुहरे. अकारण करुणा वरुणालय अखिल गुणधाम भक्त काम कल्पतरू पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या दयेने, त्याच्या कृपा आशीर्वादाने गेली 5.5 वर्ष झाले या परिवारातून पाचवं पुण्यस्मरणाच्या निमित्तानं तुम्ही आम्ही सर्व उपस्थित आहे. 5 वर्ष झाली कैलासवासी तुकाराम बाळू बराटे 5 वर्ष झाली या परिवारातून त्यांना जाऊन. त्यांची मुलं असतील, त्यांच्या मुली असतील, त्यांचा परिवार असेल, वडिलांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं कीर्तन असावं, ज्ञानदान अन्नदान असावं, त्यांचं त्या ठिकाणी संकल्पना म्हणून त्यांनी पाचव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी ज्ञानदान आणि अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सर्व आप्तेष्ट नातेवाईक मित्रपरिवार सर्वजण या दुःखामध्ये सहभागी होण्याकरिता उपस्थित आहे. बोल बोल म्हणता म्हणता 5 वर्ष निघून गेले. पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं पुण्यस्मरण असेल, छोट्या स्वरूपामध्ये त्यांनी या ठिकाणी सादर केलं. पण आमचे विकासदादा असतील, अमोलदादा असतील, त्यांना वाटलं आपला बाप निघून गेलेला आहे, पण त्या वडिलांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं कीर्तन आणि ज्ञानदान असावं, अन्नदान असावं, अशा संकल्पनेतून या ठिकाणी आज पाचव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं ज्ञानदान आणि अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांच्या पश्चात असणारी त्यांची पत्नी गंगा भागीरथी सुमनबाई तुकाराम बराटे, 2 मुलं असा असणारा त्यांचा परिवार. अशा परिवारातून 54 वर्ष झाली या परिवारातील त्या ठिकाणी 54 वर्ष आयुष्य त्या बाबांना लाभलं आणि 5 वर्षापूर्वी त्यांना जाणं झालं. आले देवाजीच्या मनात इथे कोणाचे चालेना या युक्तीप्रमाणे तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. सुंदर असे या ठिकाणी साथ आपल्या गावातील भजनी मंडळ असतील, वारकरी मंडळी सर्वजण उपस्थित आहे. सर्वांच्या चरणाला स्पर्श करतो. विशेष करून जर आम्हाला ज्यांनी फोन केला आमचे सुभाष मामा दाभाडे असतील, त्यांचा नास्ता आमचा असणारा जवळचा संबंध, कीर्तनाच्या निमित्तानं 2-3 वेळा त्यांची आमची भेट झाली. गावातील वारकरी सर्वजण त्या ठिकाणी माझ्यापेक्षा ज्ञानाने वयाने सर्वजण मोठे आहेत, आमचे वडील आहेत. आदरणीय गायन साथ करण्याकरिता आदरणीय महाराज, नाव काय?
श्याम महाराज.
श्याम महाराज गावचेच आहे. आदरणीय बाबा
आगळे डॉक्टर
डॉक्टर आहेत, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे आकाशदादा सिंत वाजवण्याकरिता त्या ठिकाणी शिरोडवरून उपस्थित आहे. आमचे बंधू त्या ठिकाणी पखवादाची साथ करण्याकरिता उपस्थित आहे. इकडं सुद्धा आपल्या गावातील असणारी भजनी मंडळ आहेत, विनेकरी बाबा आहेत, सोबदार बाबा आहेत. सुंदर अशी लहान लेकरं या ठिकाणी, त्यांच्यासाठी एकदा टाळी वाजवा. सुंदर अशी लहान लेकरं साथ करण्याकरिता उपस्थित आहे. सुंदर अशी साऊंड सिस्टीम आहे. आमचे यूट्यूबवाले दादा पाचवं पुण्यस्मरण त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. पण आपल्या नातवंडांना, आपल्या पतवंडांना, सर्वांना त्या ठिकाणी आपली मुलं जन्माला आली. किती काही वर्षांनी त्या ठिकाणी यूट्यूबला पाचव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने कीर्तन पाहता येईल, ते सुद्धा उपस्थित आहे. सर्वजण या ठिकाणी साथ करण्याकरिता गुणीजन, सर्व गायक वादक मंडळी सर्वजण उपस्थित आहे. याचा थोडा रिटर्न द्या, थोडा विको राहू द्या. 5 वर्ष झाली या परिवारातला बाप निघून गेला. आयुष्यभर काबाड कष्ट करून आपलं जीवन या संसाराकरिता, त्या परमार्थाकरिता ज्यांनी घातलं. खूप अट्टाहास केला मला दादांनी, विकास दादांनी सांगितलं 20 मिनिटांमध्ये आमच्या वडिलांकरिता आम्ही गाडी घेऊन गेलो, पण आमचा बाप नाही वाचला. आयुष्यभर काबाड कष्ट करून संसार त्यांनी फुलवला, सर्व गोष्टी त्यांनी आमच्या मनासारख्या केल्या. बापाचा आनंदाचा दिवस आला आणि या वरी परिवारातून जगाच्या मालकाने बापाला त्या घेऊन गेला. काय जीवन असेल बाबा. म्हणून तर आज त्याच तोला मुलाचा जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग सेवा करण्याकरिता घेतलाय. काय म्हणतात तुकोबाराय? जगी ऐसा बाप व्हावा त्याचा वंश मुक्तीशी जावा. बाप कसा असला पाहिजे? असा बाप असला पाहिजे. का बाबा असा बाप नेमका तरी कोण आहे? तर त्यासाठी ज्ञानोबारायांच्या आई वडिलांचं उदाहरण दिलेलं आहे. पोटा येता हरले पाप ज्ञानदेव माय बाप. त्यासाठी ज्ञानोबारायांच्या आई वडिलांचं उदाहरण आहे. बापाने काय केलं? मुळी बाप होता ज्ञानी तरी आम्ही लागलो तयाचे ध्यानी. पोटा येता हरले पाप ज्ञानदेव माय बाप. आणि शेवटच्या चरणामध्ये तुकोबारायाचं सांगणं आहे, तो का म्हणे पोटीचे बाळ आणि माझी पूर्वाब्रह्मीची आळ. पोटा येता हरले पाप ज्ञानदेव माय बाप. बाप या शब्दाची व्याख्या करत असताना तुकोबाराय या अभंगातून खूप गोड असं चिंतन त्या ठिकाणी मांडतात. ज्याच्या जीवनातून बाप निघून गेला, त्याचं वर्णन तुकोबारायांनी या ठिकाणी केलेलं आहे. काय बापाची भूमिका आहे, आयुष्यभर त्यांनी काय केलं आपल्यासाठी. एक आदर्श बाप, एक आदर्श शेतकरी, आदर्शवत जीवन जगणारे एक व्यक्तिमत्व 5 वर्ष झाले या परिवारातून निघून गेलं. दादा विकास दादा, तुमच्या घरामध्ये असणारा बाप 5 वर्षापूर्वी घरात होता. आता 5 वर्ष झालं घरातून बाप निघून गेलाय. जोपर्यंत बाप होता तोपर्यंत रात्रीच्या 11 वाजू द्या बरं का दादा, अमोल दादा, रात्रीच्या 11 वाजू द्या, 12 वाजू द्या, माझा पोरगा अजून कसा घरी आला नाही म्हणून वाट पाहण्याकरिता बाप घरामध्ये त्या ठिकाणी होता. रामकृष्ण हरी. वाट पाहण्याकरिता बाप या घरामध्ये होता. 5 वर्ष झाली घरामध्ये बाप राहिला नाही. त्याच्यानंतर तुम्हाला कळालं असल, जोपर्यंत बाप होता तोपर्यंत वाट पाहत होता. बाप गेल्याच्या नंतर वाट लावणारी लोक पावलो पावली मिळतील, पण वाट पाहणारा बाप परत मिळू शकत नाही. आपलं जीवन आणि आपलं समर्थन या परिवाराकरिता आयुष्यभर ज्या मायबापाचं असतंय, म्हणून ज्ञानोबारायांना सांगावं लागले, सकल तीर्थाची दुरे जे का माता पितरे तया शिवे शिकीर शरीरे लोण कीजे. ज्ञानोबारायाचं सांगणं असे, माय आळंदीला जाताय, पंढरपूरला जाताय, तुम्ही मंदिराकरिता लाखो रुपयाच्या देणग्या देताय, पण मायबाप जर पैसे देऊन तुम्ही दुसऱ्याकरिता सांभाळण्याकरिता दिले असतील तर त्याला काय किंमत आहे, काय सेवा केल्याचं पुण्य आहे मायबाप. नाथबाबांची एक शब्द असा आहे, 3 प्रदक्षिणा परियसी, 2 प्रदक्षिणा वाराणसी, एक नमस्कार करिता मात्या पित्याशी इतके पुण्य होय. एवढं मायबापाच्या जीवनामध्ये सेवेमध्ये पुण्य आहे. काय केलं आमच्या बापाने? दादा, एखाद्याने सहज जर विचारलं ना काय केलं माझ्या बापाने, तर एक वाक्य त्यांच्यासाठी सांगून जाईल. आयुष्यभर काबाड कष्ट करत असताना आपल्या संसाराकरिता, आयुष्यभर त्याने आपल्या संसाराकरिता रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र ज्या बापाने केली सोडद्या, त्या बापाचं जीवन एक ठिकाणी असं वर्णन केलेलं आहे. उरामधी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखवे ना कधी कोणा डोळ्यातल पाणी, जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, ओठामधी हसू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय रगड्या, उमगाया बापर, उमगाया बाप. काय करत असतो बाप? बाप घराचा तो पाया, आई कळस त्या भार. जेव्हा खचतो ना पाया, तेव्हा कोसळत घर. ओलाढाली करतो हा बाप फक्त घरासाठी, शिव्या शाप या जगाचे सर्व घेतो आपल्या माथी. आयुष्यभर काबाड कष्ट करून आपल्या संसाराकरिता शेवटच्या श्वासापर्यंत ज्यांचं समर्पण असते त्यांना मायबाप असं म्हणतात. आणि त्याच वडिलांना जाऊन आज 5 वर्ष झालं, त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या, पाचव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं उपस्थित आहे. जसे 5 वर्ष झालं ते आपल्या या परिवारातून निघून गेले, गावातून निघून गेले, तसं जाणं प्रत्येकाला निश्चित आहे ना बाबा. राहण्यासाठी कुणी आलेला नाही. ज्ञानोबारायाचं सांगणं सांगतो. ज्ञानोबाराया सांगतात, उपजे ते नाशे, नाशिले ते पुनरपि दिसे, एक घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. काय ज्ञानोबारायाचे शब्द आहेत.
येथ उरो नाही आले अवतार, येथ उरो नाही आले अवतार, हेरते पामर जीव किती, हेरते पामर जीव किती.
येथे उरो नाही
आले अवतार,
अवतार,
येथे उरो नाही आले अवतार,
जीव किती,
हेरते पामर जीव किती.
येथे उरो नाही आले अवतार येरते पामर जीव किती. देवाधिकांनाही अवतार बदलावे लागले. तुम्ही आम्ही कोण आहे? आलेल्या प्रत्येकाला जाणं निश्चित आहे. जन्माला आलेला प्रत्येक माणूस, महाराजांचं प्रमाण, जन्माला आलेलं बाळ जरी असलं ना, त्याची काळ क्षणोक्षणाला वाट पाहत असतो. जन्मा आले बाळ त्याची वाट पाहे काळ. आलेल्या प्रत्येक जीवाला जाणं निश्चित आहे. ज्ञानोबारायाचा दुसरा पुरावा घ्या. देहाची आगावा आलिया, जन्म मृत्यूची सोहळिया, ना म्हणू नये धनंजया जया परी. काय ज्ञानोबारायाचे शब्द आहेत. देहाच्या गावाला आल्याच नंतर जाणं प्रत्येकाला, एक जन्माचा सोहळा प्रत्येकाचा आहे मायबाप, आणि एक मृत्यूचा सोहळा प्रत्येकाचा आहे बाबा. ज्ञानोबरायाचे शब्द असे, जन्म आणि मृत्यू हे तू कुणाला चुकणारे नाही. जन्माला आलात ना, माणूस म्हणून जर जन्माला आला तर जन्माला यावंच लागते आणि मरण प्रत्येकाचं निश्चित आहे. देहाच्या गावाला आलात, एक जन्म आणि मृत्यूचे दोन सोहळे आहेत. असे बाकीचे सोहळे भरपूर आहेत. लग्नाचा सोहळा आहे, अभिष्ट चिंतन सोहळा आहे, ते करायचेत का नाही ज्याच्या त्याच्या हातात आहे. पण जे दोन सोहळे सांगितले ते प्रत्येकालाच आपण नको म्हटलं तरी येणार आहे. जन्माला यावंच लागणार आहे. काही लोक सहज म्हणत असतात, बाबा काय जन्माला येऊन तरी काय करायचं, येतानाही काय घेऊन आलो. तुम्ही बोलले पाहिजे ना, येतानाही काय घेऊन आलो आणि जातानाही काय घेऊन जाणार नाही. एक वारकरी संप्रदायातलं थोर व्यक्तिमत्व बंडातात्या कराडकरांचा शब्द आहे, वेड्या असं म्हणू नको येताना काही आणलं नाही आणि जाताना काही घेऊन जाणार नाही असं म्हणू नको. का? येताना प्रत्येक जण मरण घेऊन आलाय वेड्या आणि जाताना प्रत्येक जण कर्म घेऊन जाणार आहे. जाणं येणं प्रत्येकाला निश्चित आहे, पण जन्म आणि मृत्यू यामधलं अंतर म्हणजे जीवन आहे. काय? जन्म आणि मृत्यू यामधलं अंतर म्हणजे जीवन आहे. ते कुणाला कसं जगायचं ज्याच्या त्याच्या हातात आहे. जन्माला प्रत्येक जणच आलेला आहे, पण जीवन जगत असताना माणूस म्हणून प्रत्येक जण आलाय, पण जगायचंय कसं ज्याच्या त्याच्या हातात आहे. जीवन म्हणजे नेमकं काय? जीवनाची एक व्याख्या केलेली आहे. जीवन आपलं जगणं म्हणजे जीवन म्हणजे पत्तेपानाचा खेळ आहे. काय? पत्तेपानाचा खेळ आहे. पत्तेपानं खेळत असताना कुणाला कोणती पानं मिळतील हे खेळणाऱ्याला माहित नसतात बाबा, पण मिळालेल्या पानांवरती डाव जिंकायचा आहे का ना हा खेळणाऱ्याच्याच हातात असतो. वाक्य आहे का? तसं जन्म प्रत्येकाचा झालाय, पण इथं येऊन जे देहाचं सार्थक करून घ्यायचंय का नाही हे ज्याच्या त्याच्या हातात आहे. आयुष्य कुणाला किती मिळालंय, किती दिवस राहावं लागल, जीवनात येऊन काय करावं लागेल हे तुमच्या आणि माझ्या हातात नाही. का ललाटीचे लिहिले वाक्य ऐकताय ना तुम्ही? जे नशिबामध्ये लिहून सटवीने घातलेला टाक आणि अक्षर आहे, कोणाला मोडता आलं नाही. जन्म आणि आयुष्य तुम्हाला त्या ठिकाणी मिळालंय ना, काय करा, याच देहामध्ये देवाचं नामस्मरण चिंतन करता येईल. याच देही घडे देवाचे भजन आणि कहे ज्ञान नाही कोठे. पशु पशवाधिकाला हे ज्ञान दिलं नाही. पशु काय पाप पुण्य जाणते, उत्तम मध्यम भोग भोगते. पशु पशवाधिकाला ज्ञान दिलं नाही. याच शरीराला ते ज्ञान दिलं, याच देहाला ते ज्ञान दिलंय. मग काय करा, जन्माला आल्याच नंतर आपलं जन्म झालाय कशाकरिता, आपण जन्माला आलोय कशाकरिता, आपण इथं येऊन काय केलं पाहिजे आणि जाताना काय घेऊन गेलं पाहिजे, हे तीन प्रश्न तुमच्या समोर ठेवले. आपण आलोय कशाकरिता? हात पाय शरीर तुम्हा आम्हाला दिलेले देवाने. दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोला या वचन, जेने तू जोडसी नारायण, नासे जीव पण भवरोग. याला नॉर्मल विको देत जा बोलताना. तुम्हा मला शरीर त्या ठिकाणी देवाने दिले, कशाकरिता दिले? देवाचं नामस्मरण चिंतन. देवे दिला देह, आलोय कशाकरिता याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. पाय कशाकरिता दिलेत, कशाकरिता दिलेत मायबाप पाय? चालण्याकरिता. चालण्याकरिता जरूर पाय जरी दिले असले, पण चालत असताना ते चालणं सुद्धा चांगल्या दिशेने असलं पाहिजे. आता संध्याकाळ झाली का आपले पावलं जर त्या ठिकाणी पंढरीकडे निघाले, तुम्हाला कळतंय ना माझी भाषा? आपली पावलं जर दुसऱ्या रस्त्याने निघाले त्याचा काय उपयोग होणार आहे? महाराज सांगतात पाय दिलेत ना बाबा, काय करा, चला हो पंढरीला जावो, चला हो पंढरीला जावो, जीवाचा जीवलगा पाहू, हा जीवाचा जीवलगा पाहू, हा जीवाचा जीवलगा पाहू.
चला हो पंढरी जावो, चला पंढरी जावो.
टाळी वाजवा, टाळी वाजवा.
जीवलगा पाहो, जीवाचा जीवलगा पाहो, जीवाचा जीवलगा पाहो.
चला हो, चला हो, चला. टाळी वाजवा सर्वांनी, टाळी वाजवा. हा, चला हो, चला हो, चला. चला हो पंढरीला जाऊ, चला हो पंढरीला जाऊ, जीवाचा जीवलगा पाहू, जीवाचा जीवलगा पाहू, जीवाचा का पाहू. चला
हो पंढरी जावो, चला हो पंढरी जावो, जीवाचा जीवलगा पाहो, जीवाचा जीवलगा पाहो, जीवाचा जीवलगा पाहो.
काय महाराज, पंढरपूरला देवाने पाय दिलेत, आम्ही पंढरपूरला जाऊ. आता आषाढी वारी आलेली आहे. आम्ही पंढरपूरला वारकऱ्यांसोबत जाऊ, पण आहे तरी काय तिथं? तिथं गेल्याच नंतर जगाचा मालक तुमची आमची वाट पाहण्याकरिता उभा आहे. तिथं गेल्याच नंतर महाराज सांगतात, होतील संताची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी.
होतील संताची या भेटी, सांगू सुखाची या
होतील संताची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी.
होतील संताची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी.
चला हो, चला हो, चला.
ओ चला.
आ चला हो, चला हो, चला. हे चला हो पंढरीला जाऊ, चला हो
पंढरी जावो,
जीवाचा
जीवलगा
वा वा वा, जीवाचा
जीवलगा
जीवाचा
जीवलगा.